20 जुलैला जरांगे पाटलांनी पाचवं आमरण उपोषण सुरू केलं. मात्र हे आमरण उपोषण चालू असताना जरांगे पाटलांचा अटक वॉरंट आला. शेवटी जरांगे पाटलांची तब्येत खालावल्या कारणानं हे पाचवं आमरण उपोषण स्थगित करण्यात आलं. सरकारला पुन्हा 13 ऑगस्टपर्यंत वेळ दिली आहे. पुढचं प्लॅनिंग जरांगे पाटलांच्या डोक्यात नेमकं काय आहे? पुढं नेमकं जरांगे पाटील कोणत्या दिशेनं चालणार आहेत? काय काय मोठे प्लॅन त्यांच्या डोक्यात आहेत? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. जरांगे पाटील यांच्या विरोधात निघालेला अटक वॉरंट हा 2013 सालचा मॅटर आहे. जरांगे पाटलांच्या शोभा संघटनेनं एका नाटकाचं आयोजन जालन्यात केलं होतं आणि त्या नाटकाचं जे मानधन ठरलं होतं तर ते मानधन न दिल्या कारणानं त्यांच्या विरोधात 2013 साली गुन्हा दाखल झाला. मात्र त्या वेळेवर तारखेला उपस्थित न राहिल्या कारणानं जरांगे पाटलांच्या विरोधात पुन्हा एकदा नव्यानं हा अटक वॉरंट आता जारी करण्यात आलाय.
उठलं सुटलं अटक वॉरंट करा अटक, पेंट आहे का?
पण हे सगळं जरी असलं तरी जरांगे पाटलांच्या डोक्यात नेमके काय प्लॅन चालू आहेत? जरांगे पाटलांचा येत्या काळातला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला प्लॅन ते म्हणजे सरकार पाडणार असल्याचं खरं तर जरांगे पाटलांनी वेळोवेळी सांगितलंय. सरकारचा ज्या खुर्चीत जीव आहे ती खुर्ची ओढण्यासाठी आता मला तयारी करावी लागेल अशा पद्धतीचं वक्तव्य जरांगे पाटलांनी पाठीमागं केलं होतं. म्हणजेच सरकार पाडण्यासाठी जरांगे पाटील भविष्यात प्रयत्न करतील अशा पद्धतीनं खरं तर बोललं जात आहे.
त्याचं सरकार पडणार आहे, भाजपचं एक बी सीट येणार नाही राज्यात, याचेच मंत्री त्यालाच बैठका घेऊन सांगत आहेत.
मात्र तरी सुद्धा 13 ऑगस्टपर्यंत जरांगे पाटलांकडून सरकारला वेळ देण्यात आला. एक महिन्याची ही मुदत देण्यात आलेली आहे. तोपर्यंत जर का मागण्या पूर्ण झाल्या नाही तर जरांगे पाटील मात्र वेगळ्याच तयारीत आहेत. सरकार पाडण्याच्या हिशोबानं जरांगे पाटील तयारी करताना पाहायला मिळतात आणि त्यांनी वेळोवेळी केलेली वक्तव्य, त्यांनी घेतलेल्या भूमिका याच दिशेनं पाऊलवाट करताना पाहायला मिळतात. सरकारचा ज्या खुर्चीत जीव आहे ती खुर्ची ओढण्यासाठी आता मला काहीतरी करावं लागेल अशा पद्धतीचं वक्तव्य जरांगे पाटलांनी पाठीमागं केलं होतं.
काय सरकार चालितो आणि काय तूच करा हुकुमशाह असं तुला ना तो जर नाही ना मान काय तो नाही बारगाड मोडत तिथून पुढं हो.
आपली सुद्धा गोरगरीब फडणवीस साहेबांच्या टेबलाच्या शेजारी बसले पाहिजेत, जेणेकरून सरकारमधून आरक्षण मिळण्यासाठी प्रयत्न होईल अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटलांनी उपोषण स्थगित केल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये मांडली होती. या सगळ्या गोष्टी इशारा करतायत की सरकार येत्या काळात पडू शकतं आणि त्याला कारणीभूत हा जरांगे फॅक्टर असण्याची शक्यता आहे. त्यानंतर महत्त्वाचा दुसरा प्लॅन जरांगे पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितला की निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी त्यावेळी व्यक्त केलंय की हम बघेंगे देखेंगे आणि टायमाला खपाखप उभे करेंगे अशा पद्धतीनं वक्तव्य त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय.
बघिंगे टायमाला जाऊन दे. ते ते एक मराठी, दलित, मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले जर एक एक साथ बसेंगे तर खपाखप सगळ्याचीच निवडून येंगे ना. कशाला डोक्याला ताण, म्हणजे असं करण्याकात नाही कुठं ना.
एका हिंदी न्यूज चॅनलशी संवाद साधताना जरांगे पाटील बोलत होते.
की मी आत गेलो, भाजपचं एक बी शीट नाही आलं पाहिजे एक बी. हा, एक बी.
मराठ्यांनो, तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत भाजपाची एकही जागा निवडून येऊ देऊ नका, manoj jarange पाटलांनी असं देखील आव्हान केलं होतं. तुम्ही जिवंत जोपर्यंत आहे तोपर्यंत भाजपाची एकही जागा निवडून येऊ देऊ नका, असं जरांगे पाटलांचं हे आव्हान होतं. आणि याच्यातनं जरांगे पाटील खरं तर निवडणूक लढवणार असल्याचा इशारा पाहायला मिळतोय. जरांगे पाटलांनी पाचव्या दिवशी उपोषण अंतरवली सराटीत सोडलं आणि त्यावेळी माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. देवेंद्र फडणवीस यांना मला गुन्ह्यांमध्ये अडकवायचं आहे असा देखील आरोप त्यांनी यावेळी केला होता. मात्र जरांगे पाटलांनी सांगितलं की भाजपाचा एकही उमेदवार जोपर्यंत मराठ्यांनो तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत निवडून देऊ नका आणि अशा पद्धतीचं आव्हान जरांगे पाटलांनी केलं होतं. तसंच इथून पुढं सावध राहा, काय करायचे आहे या देवेंद्र फडणवीस यांना ते करू द्या, कारण कोर्ट आणि पोलीस यांच्या हातात आहे, पण कोणालाही घाबरू नका असं देखील जरांगे पाटलांनी या उपोषणाच्या पाचव्या दिवशी खरं तर मत व्यक्त केलं होतं. जरांगे पाटलांनी उपोषण सोडल्याच्या नंतर छत्रपती संभाजीनगरला ते उपचारासाठी रवाना झाले. छत्रपती संभाजीनगर इथल्या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. प्रकृती खालावल्या कारणानं जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केलं होतं. मात्र उपोषण स्थगित केल्याच्या नंतर मात्र जरांगे पाटलांनी मांडलेले हे विचार फार महत्त्वाचे आहेत. सरकारला 13 ऑगस्टपर्यंत वेळ दिली आहे. शिवाय 7 ऑगस्टला सोलापूरमधून सुरू होणाऱ्या पुढच्या दौऱ्यासंदर्भात त्यांनी नियोजन सुद्धा केलंय. 7 ते 13 ऑगस्ट दरम्यान ते महाराष्ट्र दौरा करणार आहेत. सोलापूर दौऱ्याला सुरुवात होणार असून नाशिकमध्ये या दौऱ्याचा समारोप होणार आहे, अशा पद्धतीची माहिती सुद्धा त्यांनी यावेळी दिली होती. सगळ्यात महत्त्वाचा दुसरा प्लॅन जरांगे पाटलांचा ते म्हणजे निवडणूक लढवायच्या तयारीत जरांगे पाटील पाहायला मिळतात. आतापर्यंत सरकारला खूप वेळ दिला, मात्र सरकारनं वेळ पाळली नाही आणि त्यामुळंच आरक्षण देणारे बनूया अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटलांची येत्या काळात असण्याची शक्यता आहे. निवडणूक लढवण्यासाठी जरांगे पाटील मैदानात उतरणार आहेत. मात्र या संदर्भात जे जरांगे पाटील आहेत तर त्यांनी सविस्तर माहिती ही 29 ऑगस्टला जाहीर करू अशा पद्धतीचं मत व्यक्त केलंय. निवडणूक लढवण्याच्या मुद्द्यावर जरांगे पाटील बोलत होते की 29 ऑगस्टला सविस्तर माहिती किंवा सविस्तर जो निर्णय तो समाजाला विचारून घेणार आहे आणि अशा पद्धतीचं त्यांनी मत व्यक्त केलंय. सरकारनं माझ्या विरोधात अभियान राबवलंय, मला बदनाम करायचं षडयंत्र सुरू असल्याचं सुद्धा जरांगे पाटील त्यावेळी म्हणाले होते. आपल्या बाजूने बोलणारा, लेखी देणारा आणि आपल्या पाठीशी उभा राहणारा, मग तो कोणत्याही पक्षाचा असो किंवा कोणीही असो, त्याला आम्ही निवडून आणणार असल्याचं सुद्धा जरांगे पाटलांनी सांगितलंय. काही ठिकाणी आमची देखील तयारी करणार असल्याचं manoj jarange patil यावेळी मुद्दामून बोलले आहेत. म्हणजे निवडणुकीत फक्त कोणाला सपोर्टच करणार नाही तर निवडणुकीत स्वतःचे उमेदवार सुद्धा उभा करण्याची तयारी जरांगे पाटलांची पाहायला मिळते. आणि त्यानंतर महत्त्वाचं विधान जरांगे पाटलांचं ते म्हणजे जरांगे पाटील म्हणताय की आता नाव घेऊन आम्ही पाडू, जे काही पाडायचे उमेदवारांना तर त्यांची नावं सविस्तर घेऊन आम्ही त्या उमेदवारांना पाडू, अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटील घेताना पाहायला मिळतात. तर येत्या काळामध्ये जरांगे पाटलांचे महत्त्वाचे दोन मास्टर प्लॅन असणार आहेत. एक म्हणजे सरकार पाडायचं आणि दुसरं म्हणजे निवडणूक लढवून मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं. हे सगळं जरी असलं तरी वेळोवेळी जरांगे पाटलांनी एक गोष्ट सांगितली की आम्हाला फक्त आरक्षणाशी मतलब आहे किंवा आरक्षण आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, बाकीच्या गोष्टी आम्हाला काही महत्त्वाच्या नाहीत. त्याच्यामुळं जसं भेटल, ज्या पद्धतीनं भेटल तसं आरक्षण मराठा समाजाला मिळणं गरजेचं आहे. आणि हे सगळं बोलत असताना जरांगे पाटलांनी वेळोवेळी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे की मी राजकारणात येणार नाही, राजकारण हा माझा पिंड नाही किंवा जरांगे पाटलांनी राजकारणात येणार नसल्याचं यावेळी सुद्धा स्पष्टपणे सांगितलं आहे.
झाल्या का नाही आता टाईट घंट्यात वया टणटडा.